नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना अपर चेस्ट आणि फुल बस्ट सारखं असल्यावर कसं माप टाकायचं ते बघणार आहोत. ते मी इथं चौतीस साईजचं तुम्हाला इथं दाखवते आहे. म्हणजे अपर चेस्ट पण चौतीस आहे आणि फुल बस्ट पण चौतीसच आहे. तर कसं माप टाकायचं बघा. तर इथं उंची आहे साडेतेरा, साडेचौदावर मी एक मार्किंग करत आहे. त्यानंतर शोल्डर इथं मी साडेपाचवर घेत आहे. मुंडा हा सहावर घेत आहे. त्यानंतर अपर चेस्टचं माप चौतीस आहे म्हणजे साडेआठ, साडेआठवर एक मार्किंग करायची आणि दीड इंच आपल्याला ही शिलाई मार्जिन. आता आपल्याला जो काही अपर चेस्ट आणि फुल बस्ट सारखं माप असतं ते तो जो काही बदल करायचा आहे तो आपण पुढच्या साईजमध्ये करणार आहोत. मागचं मागचे पाठीमागच्या भागात आपण सेम जसं आपण अपर चेस्टचं माप टाकतो तसंच माप आपल्याला इथं टाकायचं आहे. दीड इंचाचा आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे असा. आता आपण याची कटिंग करून घेऊया. आता आपल्याला पाठीमागचा जो भाग आपण कटिंग केला आहे तो आपल्याला ह्या प्रकारे इथं ठेवून घ्यायचा आहे. हे बघ, खाली आपल्याला एक इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि ह्या साईडने मी दीड इंच एक्स्ट्रा ठेवते. तर जेव्हा आपला अपर चेस्ट आणि फुल बस्ट ए सारखंच असेल ना तर त्यावेळेस इथं मी अर्धा इंच कमी करते. म्हणजे दीड इंच जर घेत असेल तर मी इथं एकच इंचावर ही मार्किंग करणार आहे. आता आपली ही मार्किंग कंप्लीट झाली आहे. आता आपण पुढच्या मुंड्याचा याला आकार देऊन घेऊया.
गळा इथं मी सव्वा दोनवर घेत आहे. डीप नेक आहे, अकराचा गळा आहे, त्याच्यामुळे मी इथं सव्वा सव्वा दोनवर हा गळा घेते आहे. आता पुढचा गळ्याचा आपल्याला गळा लांबी ही सातवर घ्यायची आहे. आता इथपर्यंत झाल्यानंतर आता आपल्याला इथं हे बघा, आपल्याला इथं टक्स पॉईंट द्यायचा आहे आणि प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. तर इथं आपल्याला बघा कसं करायचं. आता प्रिन्स टक्स पॉईंट आपण इथं घेऊया साडेदहावर. आता आपल्याला इथून छातीचा दहावा भाग घ्यावा लागतो. तर दहावा भाग किती येतो, साडेआठचा सॉरी चौतीसचा थ्री पॉईंट चार म्हणजे साडेतीन येतो आणि अर्धा इंच आपलं याच्यामध्ये जाणार, हुकायच्या पट्टीमध्ये जाणार. तर आपण इथं चारवर एक मार चारवर एक मार्किंग करूया. त्यानंतर आपण हे बघा आता इथपर्यंत झालं आपलं सेम. आता आपण टक्स टाकताना काय करत असतो, जसं माप असलं तसं टक्स टाकतो. आता चौथीच्या मापामध्ये आपण जवळजवळ तीन इंचाचा हा टक्स टाकत असतो, म्हणजे इकडून दीड आणि इकडून दीड किंवा इकडून एक इकडून दोन, म्हणजे स पूर्ण मिळून आपण तीन इंचाचा हा टक्स टाकत असतो. पण जेव्हा आपलं अपर चेस्ट आणि फुल बस्ट हे सारखंच असतं त्यावेळेस आपल्याला हे टक्स कमी घ्यायचं आहे. टक्सचं जे जो टक्स आपण मारतो दीड इंचावर तो आपल्याला कमी घ्यायचा आहे. तर बघा मी इकडून एक इंच सोडलं होतं ना, तर आपला अर्धा इंच ही हुकायच्या पट्टीमध्ये जाणार आहे आणि इथं अर्धा इंचावर मी एक हे बघा या प्रकारे एक मार्किंग करते आहे आणि ह्या साईडने मी दीड इंचावर एक मार्किंग करते, म्हणजे हा टक्स मी फक्त दोन इंचाचा घेतला आहे. तर आपला अपर चेस्ट जर चौतीस आहे आणि फुल बस्ट पण चौतीसच आहे, अर्थात त्यांचं फुल बस्ट हे कमी आहे. त्याला फुल बस्ट म्हणजे अपर चेस्ट कम अपर चेस्ट जर चौतीस आहे आणि फुल बस्ट चौतीस आहे तर याचा अर्थ त्यांचा अपर चेस्टचा जो काही भाग आहे तो हा कमी आहे. जर आपण टक्स जर मोठा घेतला, इथं आपण चौतीस इंचाच्या साईजने जर तीन इंचाचा इथं जर टक्स घेतला तर ते तिथं छा जिथं तो हे टक्स येईल, प्रिन्सेस कटचा जो काही हा आकार येईल तिथं मोठं होईल आणि फुगा पडेल, तर ते ब्लाऊज व्यवस्थित फिटिंगमध्ये बसणार नाही. तर आपल्याला हा टक्स पॉईंट जो आपल्याला जो टक्स आहे ना तो कमी घ्यायचा आहे. बघा ह्या प्रकारे. आणि आता आपण इकडे जे अर्धा इंच तर आपल्या इकडे जाणार आहे, पण आपण जे दीड इंच वाढवलं आहे ना ते आपल्याला दीड इंच इकडे एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि हा टक्स पण आपला शिवण्यात जाईल, त्याच्यासाठी आपल्याला इथं थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे.
ही माझ्या रेग्युलर कस्टमरचं ब्लाऊजचं माप आहे, त्यांचं अपर चेस्ट आणि फुल बस्ट सेम आहे. तर मी सुरुवातीला ह्यो टक्स मोठा घेत होते तर त्यांना भरपूर प्रॉब्लेम यायचं, ह्या ठिकाणी ब्लाऊज आहे ना ढिल्लं व्हायचं. जेव्हापासून हा टक्स मी कमी घेते तेव्हापासून त्यांचा ब्लाऊज एकदम छान फिटिंगमध्ये बसतंय. तर जेव्हा पण अपर चेस्ट आणि फुल बस्टचं माप जर सेम असेल तर ह्या प्रकारे तुम्ही टक्स टक्स हा कमी घेऊन बघा, छान ब्लाऊज बसेल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.